नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा माझ्या ताई दादांनो, सहा जुलैला आलेली आहे देवशयनी एकादशी. तर आषाढी व एकादशी म्हणजेच देवशयनी एकादशी या नावाने सुद्धा ओळखली जाते. बघा, काय ही पंढरी आत्मा हा विठ्ठल नांदतो, केवळ पांडुरंग जय हरी विठ्ठल. महाराष्ट्राला संतांची भूमी समजली जाते. महाराष्ट्रातील संतांच्या हृदयात स्थान असणारे अवघ्या महाराष्ट्राचे दैवत म्हणजे पंढरपूरचा विठोबा. मराठी वर्षाच्या आषाढ महिन्याच्या शुद्ध पक्षात जी एकादशी येते तिला आषाढी एकादशी किंवा देवशयनी एकादशी या नावाने ओळखलं जातं आणि याच एकादशीला महा एकादशी असं सुद्धा म्हटलं जातं. वर्षातील चोवीस एकादशींपैकी आषाढी एकादशीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे, कारण याच एकादशीला महाराष्ट्रातील लाखो भाविक भक्त वारकरी जे आहेत तर ते वारी घेऊन पंढरपूरला जात जात असतात. जीवनात एका एकदा तरी वारी अनुभव अनुभवावी असं म्हटलं जातं. अशा आज वर्षा आषाढी वर्षापासून वारीची ही परंपरा पाळली जात आहे. आषाढी एकादशी पासून चातुर्मासाची सुरुवात होते. आषाढी एकादशीला भगवान विष्णुदेव जे आहेत तर ते शेष नागावरती निद्रावस्थेत होतात आणि चातुर्मासानंतर कार्तिकी एकादशीला ते जागे होतात. या आषाढी एकादशीला आळंदीवरून ज्ञानेश्वरांची, देहूवरून तुकारामांची आणि त्र्यंबक त्र्यंबकेश्वर येथून संत निवृत्तीनाथ महाराजांची, उत्तर भारतातून संत कबीर यांची तर पैठणवरून एकनाथ महाराजांची पालखी पंढरपूरला भगवान पांडुरंगाच्या दर्शनासाठी साठी येतात आणि या पालख्यांबरोबरच सर्व भाव भाविक भक्त जे आहेत तर ते पायी विठू नामाचा गजर करत पंढरपूरला पोहोचत असतात आणि ते एकादशीच्या दिवशी पहाटे उठून चंद्रभागेच्या तीरी स्नान करतात. यानंतर तुळस वाहून विष्णुदेवांची पूजा करतात, दर्शन घेतात. विटेवर उभ्या असलेल्या पांडुरंगाचं ते दर्शन घेतात. या दिवशी सर्व भाविक उपवास करतात. आपल्या शेतात पेरणी करूनच हे शेतकरी बांधव वारीला निघतात. त्याचबरोबर पंढरपूरला विठोबांच्या पायी मस्तक ठेवून यंदाची सुखी चांगली येऊ द्या, अवघ्या मानव जातीवर कोणतेही संकट येऊ देऊ नका येऊ देऊ नका असं मागणं ते पांडुरंगाकडे मनोभावे करत असतात. महाराष्ट्रातील लाखो भाविक ही परंपरा पाळतात पाळताना दिसून येतात. यंदा सहा जुलैला म्हणजेच दोन हजार पंचवीस रविवारी या दिवशी आषाढी एकादशी आलेली आहे आणि या आषाढी एकादशीला व्रतासोबतच आपल्याला काही प्रभावशाली सेवा उपाय देखील करायचे आहे. तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय अत्यंत प्रभावशाली असा उपाय सांगणार आहे. रविवारी आषाढी एकादशीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, परंतु गुपचूप तुम्हाला एका ठिकाणी दोन तुळशीची पानं जी आहे तर ती ठेवायची आहे. घरात ही पानं ठेवल्याने एवढा पैसा येईल की सात पिढ्यांचं आपलं जे काही दुःख दारिद्र्य आहे, गरिबी आहे तर ही नष्ट होऊन घरात माता लक्ष्मी अखंड स्वरूपात निवास करेल करेल घरात चहू बाजूने पैसा येऊ लागेल. तर अशी ही तुळशीची दोन पानं कुठे ठेवायची आहे, कशा पद्धतीने ठेवायची आहे आणि कोणत्या वेळेमध्ये ठेवायची आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर स सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा माझ्या ताई दादांनो, आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला आषाढी एकादशीला करायचा आहे. सकाळपासून ते रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय तुम्ही कधीही करू शकता. या दिवशी ज्या घरात हा उपाय केला जाईल त्या घरामध्ये माता लक्ष्मीची अखंड स्वरूपात कृपा राहील आणि या दिवशी तुळशी संबंधित उपाय करायला खूप महत्त्व दिलं जातं. धार्मिकदृष्ट्या भगवान तुळशी मातेला भगवान विष्णू देवांची प्रिय मानली जाते आणि ती तो लक्ष्मी स्वरूप मानली जाते. त्यामुळे या दिवशी तुळशीचे उपाय करणं अत्यंत शुभ मानले जाते. त्यामुळे या दिवशी आपण तुळशी संबंधित काही उपाय केल्याने घरामध्ये घरामध्ये सुख, शांती, समृद्धी येत असते. तसेच घरातील नकारात्मक ऊर्जा ही दूर निघून जाते आणि सकारात्मक ऊर्जा ही आपल्या घरामध्ये संचार करत असते. त्याचबरोबर घरात तुळशी संबंधित हा उपाय केल्याने घरातील वास्तुदोष हा देखील कमी होतो. जर तुम्हाला घरामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचणी चणचण भासत असेल का अडचणी येत असेल, तुमच्या कष्टाला मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नसेल, यामुळे तुमच्याकडे हवा तसा पैसा येत नसेल किंवा पैसा येतो परंतु तो तुमच्याकडे टिकत नाही, म्हणजेच काय तर या ना त्या कारणाने खर्च होत होत असेल तर किंवा तुमचा एखादा छोटा मोठा व्यवसाय आहे आणि त्यामध्ये वृद्धी होत नसेल, तुम्ही नोकरी करत आहे परंतु नोकरीमधून तुम्हाला हवा तसा पैसा जो आहे तर तो मिळत नाही किंवा तुमच्यावरती भरपूर असं कर्ज झालेलं आहे, तर यासारख्या सर्व आर्थिक समस्या दूर होण्यासाठी तुम्हाला हा तुळशीच्या पानांचा उपाय जो आहे तर तो आवर्जून आषाढी एकादशीच्या दिवशी तुम्हाला करायचा आहे. आता तुम्हाला या आषाढी एकादशीच्या दिवशी तुम्हाला तुळशीच्या पानांचा उपाय करण्यासाठी जी तुळशीची पानं लागणार आहे तर ती तुम्हाला आदल्या दिवशीच तोडून ठेवायची आहे, कारण एकादशीच्या दिवशी तुळशीची पा-, पानं जी आहे तर ती तोडली जात नाही, मंजिरी जी आहे तर ती देखील तोडली जात नाही. या दिवशी माता तुलसी ही आपल्या हरींसाठी व्रत करत असते, तिच्या व्रतामध्ये कुठलाही अडथळा येऊ नये म्हणून तुळशीची पानं एकादशीच्या दिवशी तोडली जात नाही, म्हणून आदल्या दिव-, आदल्या दिवशीच आपल्याला ही तुळशीची जी काय पानं आहे, मंजिरी आहे पूजेसाठी उपायांसाठी, तर ती आपल्याला अगोदरच्या दिवशी म्हणजे शनिवारलाच तोडून ठेवायची आहे. जर तुम्हाला र-, लक्षात राहिलं नाही तर मग तुम्ही तुळशीचे, तुळशीपाशी खाली पडलेली पानं असतात बघा, गळून पडतात हवेने पावसाने, तर ती पानं जी आहेत तर ती देखील तुम्ही उपायासाठी सेवेसाठी घेऊ शकता. ती स्वच्छ धुवून घ्या, काही अडचण नाही, चालेल. तर उपाय करण्यासाठी तुम्हाला आषाढी एकादशीला सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठणं, उठून तुम्हाला स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद घालून तुम्हाला स्नान करायचं आहे. स्नान करून झाल्यानंतर तुम्हाला स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे. शक्य असेल तर तुमच्याकडे जर पिवळ्या रंगाचे कपडे असतील तर आवर्जून परिधान करा, परंतु चुकूनही काळ्या रंगाचे कपडे या दिवशी परिधान करू नका. यानंतर एक तांबा, तांब्याचा लोटा भरून पाणी घ्यायचं आहे. त्या लोट्यामध्ये तुम्हाला, अ, थोडासा कच्चं गाईचं दूध टाकायचं आहे अन-, आणि दोन तुळशीपत्र तुम्हाला त्या पाण्यामध्ये टाकायचे आहे. यानंतर आपल्या देवघरासमोर जायचं आहे. देवघरामध्ये दिवा धूप लावून घ्यायचा आहे, एक तामण घ्यायचं आहे आणि आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या भगवान विष्णू देवांची मूर्ती, मूर्ती असेल किंवा मूर्ती तुम्हाला, अ, ती मूर्ती तुम्हाला तामणामध्ये घ्यायची आहे आणि त्या मूर्तीवरती तुम्हाला हे तुळशीपत्र मिश्रित केलेल्या पाण्याने अभिषेक करायचा आहे. आणि हा अभिषेक करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या षडाक्षर मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे आणि तुम्ही विष्णू सहस्रनामाचं पठण देखील करू शकता. जर तुमच्याकडे भगवान विष्णू देवांची मूर्ती नसेल, फोटो नसेल तर मग विठ्ठल भगवान पांडुरंगाच्या मूर्तीवरती तुम्ही हा अभिषेक करू शकता किंवा बा-, भगवान बाळकृष्णाची मूर्ती ही आपल्या सर्वांच्याच देवघरामध्ये असते तर त्या मूर्तीवरती तुम्ही अभिषेक केला तरीही चालेल, कारण भगवान पांडुरंग म्हणजे भगवान श्रीहरी विष्णू देवांचाच अवतार आहे आणि भगवान बाळकृष्ण हे देखील व विष्णूंचाच अवतार मानला जातो. त्यामुळे तुम्ही यापैकी कोणतीही मूर्ती तुमच्याकडे असेल तर त्या मूर्तीवरती तुम्हाला त्या पाण्याने अभिषेक करायचा आहे. आणि ज्यावेळी आपण आषाढी एकादशीला तुळशीची पानं टाकून त्या पाण्याने अभिषेक करतो त्यावेळी भगवान श्रीहरी विष्णुदेव आपल्यावरती प्रसन्न होतात आणि त्यांचा आपल्याला भरभरून कृपा आशीर्वाद प्राप्त होतो. कारण तुळशीच्या पानाशिवाय त्यांची पूजाच पूर्ण मानली जात नाही आणि म्हणूनच आपल्याला तुळशीची पानं घालून हे स्नान जे आहे तर ते घालायचं आहे. यानंतर तुम्हाला मूर्ती स्वच्छ पाण्याने परत धुवून घ्यायची आहे, पुसून घ्यायची आहे आणि तुमच्या देवघरामध्ये ठेवून तुम्हाला धूप, दीप, अगरबत्ती लावायची आहे. पिवळ्या रंगाची फुलं अर्पण करायची आहे. त्याचप्रमाणे पिवळ्या रंगाचा नैवेद्य देखील अर्पण करायचा आहे. आणि हा नैवेद्य अर्पण करताना तुम्ही पिवळ्या रंगाची मिठाई किंवा पिवळ्या रंगाची केळी ही देखील अर्पण करू शकता. आणि जेव्हा तुम्ही हा नैवेद्य अर्पण करणार करणार आहे त्यावेळी तुम्हाला त्या नैवेद्यावरती दोन तुळशीपत्र हे पालथे ठेवायचे आहे, कारण याशिवाय तो नैवेद्य जो आहे तर तो भगवान विष्णुदेव जे आहेत तर ते ग्रहण करत नाही आणि म्हणूनच आवर्जून दोन तुळशीपत्र नैवेद्यावरती तुम्हाला ठेवायचे आहे. यानंतर दोन्ही हात जोडून भगवान विष्णुदेवांकडे तुमच्या कुटुंबात नेहमीसाठी सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर्य हे आ हे कायम टिकून राहावं, सर्व कामामध्ये तुम्हाला यश मिळावं, तुमच्या म-, मनोभाव मनातील ज्या काही इच्छा आकांक्षा आहेत तर त्या पूर्ण व्हाव्या यासाठी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. त्याचप्रमाणे या दिवशी तुम्ही मूर्तीसमोर बसून विष्णू सहस्रनामाचं पठण देखील करू शकता. या दिवशी व्यंकटेश सूत्राचं पठण करू शकता, कारण हे सूत्र जे आहे तर ते पठण करणं अतिशय अत्यंत शुभ मानलं जातं. ही अतिशय उच्च कोटीची सेवा मानली जाते, त्यामुळे तुम्ही नक्की श्रवण करा किंवा पठण केलं तरी सुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा अतिशय अत्यंत प्रभावशाली उपाय जो आहे तर तो आषाढी एकादशीच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. ज्यांना शक्य असेल त्यांनी सकाळी करा, ज्यांना नाही शक्य झालं त्यांनी संध्याकाळी बारा वाजेपर्यंत हा उपाय केला तरी देखील चालणार आहे, काहीही अडचण नाही. उपाय कोणताही उपाय सेवा करताना फक्त पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून करा. त्या उपायांचं सेवेचं फळ जे आहे तर ते नक्कीच आपल्याला मिळत असतं. तर सांगितल्याप्रमाणे आवर्जून उपाय करून बघा आणि आदल्या दिवशीच तुळशीची पानं तोडून ठेवा. कृपा करून आषाढी एकादशीच्या दिवशी कोणीही तुळशीला स्पर्श करू नका किंवा पानं मंजिरी जी आहे तर ती तोडू नका. अगोदरच्या दिवशी घरामध्ये तोडून आणून ठेवा किंवा ज्यांना नाही शक्य झालं त्यांनी फुल भंडार जिथे असतं तर तिथे तुम्हाला विकत देखील सहज तुळशीपत्र मंजिरी जी आहे तर ती मिळून जाते. तर सांगितल्याप्रमाणे उपाय करून बघा, जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करा. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसोबत, छानशा माहितीसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला ओम साईराम.